मुलगी आहे, तिच्यावर पहिली आपली ट्रिक आहे, पहिली ट्रिक. हा, तर बघा, ही जी मुलगी आहे हिचं नाव काय आहे? रुबेला. हा, या मुलीचं नाव काय आहे? रुबेला. हा, कशी आहे ती? गोंडस आहे, गोबऱ्या गालांची आहे. गोबरे गाल कळतात ना, जे गोंडस असतात त्यांचे गाल थोडेसे मोठे असतात ना, तर मग ही कशी आहे? गोबऱ्या गालाची मुलगी आहे. हा, त्याच्यानंतर हिने डोक्याला रिबीन पण लावलेली आहे, तिचे गाल पण गोबरे आहेत, डोळ्यांना काजळ घातलेला आहे. हिच्या याच्यात दिसत नसेल पण तुम्ही इमॅजिन करा. काय काय सांगितलं मी? गोंडस मुलगी आहे, गोबरे गाल आहेत, डोळ्यांना काजळ आहे, डोक्याला रिबीन आहे, हातात फुलं पण आहेत, फुलं आहेत. फुलं कोणती आहेत? पिवळ्या रंगाची. हे तुम्हाला इमॅजिन करावं लागेल. इथे पांढरी आणि पिवळी मिळून आहेत, पण तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. हा, एवढ्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. त्याच्यावर विषाणूजन्य रोगाची ट्रिक आहे. जर एवढं सगळं आहे आणि ती कुठे चालली एवढी तयार होऊन? ती चालली देवी मातेला फुलं व्हायला. अशीच ट्रिक आहे. हा, बघा, ही एक ट्रिक झाली आणि या दोघांवर आपली दुसरी ट्रिक आहे. या मुलीचं नाव रुबेला लक्षात ठेवा. आता दुसरी ट्रिक बघा काय आहे. दुसरी ट्रिक आहे, हे जे तिघ जण आहेत ना, हे तिघ जण हे खूप बेस्ट फ्रेंड आहेत. हा, खूप चांगले मित्र मैत्रिणी आहेत एकमेकांचे. याचं नाव काय आहे? याचं नाव आहे झिका. हिचं नाव काय आहे? निपा. आणि याचं नाव काय आहे? इबोला. राहील लक्षात? झिका, निपा आणि इबोला. हा, तर बघा आता हा जो त्यांचा मित्र आहे ना इबोला, हा बिचारा आजारी पडलाय आणि त्याला झालं काय, पण त्याला डेंग्यू झालाय, डेंग्यू झालेला आहे. इबोला नावाचा हा त्यांचा मित्र आहे, त्याला डेंग्यू झालेला आहे. आता पुढे लक्षात घ्या, यांच्यावरची ट्रिक कशी आहेत. हे खूप गुणी मुलं आहेत बिचारे, छोटे छोटे हे जे क्यूट आहेत ना दोघ जण, गुणी, निपा आणि झिका. गुणी म्हणजे कळतं ना, आई पण आपल्या लोक कधी कधी पाहुण्यांना सांगताय माझं लेकरू खूप गुणाचं आहे, गुणी. मग हे झिका आणि निपा, गुणी, निपा आणि झिका इबोलाला डेंग्यू मध्ये हात देतात, म्हणजे काय, एड देतात, म्हणजे काय, मदत करतात. एवढीच ट्रिक आहे. ठीक आहे, एवढं कळलं असेल तुम्हाला. आपण पुढच्या